नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा दणकावून स्वागत आहे. तर आता सकाळचे 8 वाजले आहेत आणि मी जातो आहे काजीत पारोशा टेंबाक. तर जाऊया, बघूया काजी गावतात काय, पिकले असतले. तर आता जाऊया कुंडात आपण, मी दाखवतोय तुमका काजी आमच्यो. चला. हे आमचा कुडान काजीचा. तर आम्ही पोचलाव काजीच्या कुंडात. तर आतमध्ये एंट्री मारूया.
ये उचल, मी ये मी उचलते.
तर अशो काजी आहेत बघा. अशो खाली पण पडले आहेत. असं आहे सगळं आमचो काजीचो परिसर. हे बघा, असे काजी असतात. हे बघा, तरी आता आपण काढूया. हय पण ही एक ती पण काढूया. चला, इकडे मम्मी गकडा घेऊन काजी काढता. हय वत्ता यो ना.
हा मोठ आहे इथं. एका जागेवर इथे बघ.
वली होता पिशवी.
पिशवी ओलीत होत. ह्या ह्या कलाम धरलाच नाही. ह्या कलाम गेल्या वर्षी धरला होता चांगला. ह्या ह्या लावून धरलाच. आता खंय नाही खंय खायच्या खायच्या चुऱ्याक मग वर
हम्म?
खायच्या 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 चुऱ्याक गेल्या वर्षी धरलेला चांगला ह्याचा कलाम म्हणजे धरलाच नाही. त्या कलमाच्या ना अडचणी कमी करू होतं. धरत नाही ना तो काजूंचे डेळे मारून टाकू. येतो.
तर आता आमका एवढ्यो काजी भेटल्यो पहिल्या एका कुडणात.
आता येऊक नको लवकर. आता हे बारके काजी रत काजी पडले 8 दिवसांनी होते. परत त्या एक दिवस आड करून आता येऊ काय नाही.
तरी खैराटच झाला या बारीक ना.
खाली किती ते खैर झाले त्याच्या आता खैरचे झाले वारा.
तर आमच्या आता पहिल्या कुंडातल्यो काजी काढून संपल्यो. आम्ही आता जातो दुसऱ्या कुंपणात. तर आता जाऊया आम्ही दुसऱ्या कुंडात, थंय बघूया काय गावता काय. तर हर जवळच आमचा दुसरा कुडाण हा काजीचा. आता आम्ही त्याच्यात चाललो. हड आय झावर मास्कू दा. तर ह्या आमचा दुसरा कुडाण. हे बघा, kaju खाली पडलेले दिसतात. तर फायनली आता आमच्यो काजी काढून झाल्यो आणि आम्ही आता चाललो घराक. वांढरा पण इलेली आणि वांढरांनी पण काजी पाडलेले. तर ह्यो कोयतो घेताय आणि आता निघता आम्ही घराक जाऊ. वाजले 10:15 वाजले असतले, 10:15 10:30 वाजले. आता भूक पण लागली, आता घराक जाऊया. चला घर. ह्यो आमचो फणस आहे, पण यंदा काय धरलोच नाही, एक पण फणस दिसत नाही त्याच्यावर. आणि डीक मरणाचो हा त्या फणसाक, बरको फणस. ह्यो बघा.
मोडलेली घाण असणार आहे गाडी. कसले मोठे गाडी आहेत ते.
ह्यो आताचो काजी ना आपण आणलेलो सगळं.
हो.